नमस्कार मित्रांनो, Suvarna's Recipe Junctionच्या नवीन एका भागात मी शिवम तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील देवीचे मुखवटे, वस्त्र, अलंकार त्याचबरोबर इतर दागदागिने बघणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगतो. आज मी आहे उल्हासनगरमध्ये, मी आहे गजानन मार्केटमध्ये. उल्हासनगरवरून वीस रुपये शेअरिंगने तुम्ही गजानन मार्केटमध्ये येऊन पोहोचू शकता. चला तर मग आपण आता शॉपमध्ये जाऊयात. नेहरू चौकामध्ये आल्यानंतर दोन मिनिटं चालत पुढे आलं की डाव्या बाजूलाच Mohit एंटरप्राइजेस हे शॉप आहे आणि ह्या शॉपमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील देवीसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, आपल्याला देवीच्या मुखवट्यांचे आखीव रेखीव असे बरेच प्रकार आपल्याला बघायला मिळत आहेत. या ठिकाणी आपल्याला हवे तसे मुखवटे मिळणार आहेत. तुम्हाला इथे चॉईस करायचा आहे. इकडे बघू शकता, येथे स्किन टोनमध्ये देवीचे मुखवटे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि मुखवट्यांवरती ना पूर्णपणे मोत्यांचं वर्क देखील केलेलं आहे. अवघ्या शंभर रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत मुखवट्यांमध्ये असंख्य प्रकार आणि असंख्य व्हरायटीज तुम्हाला या शॉपवर बघायला मिळणार आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतोय हा कोल्हापूरच्या अंबाबाईच्या स्वरूपातील मुखवटा आहे.
ही साडेतीनशेला आहे. ही दोनशे वीसला आहे.
हे दोनशे वीसचे आहेत का? देवीच्या मुखवट्यांबरोबरच देवीसाठी लागणारी वस्त्रे या शॉपवर अवेलेबल आहेत आणि वस्त्रांमध्ये देखील वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर आपल्याला बघायला मिळत आहेत. इकडे बघू शकताय, आईला हा मुखवटा आणि त्याच्यावरती मॅचिंग असं हे वस्त्र आवडलेलं आहे आणि आई याचं कॉम्बिनेशन करून चेक करत आहे. वस्त्रांबरोबरच या शॉपवर देवीसाठी लागणारे दागिने म्हणजे की हा कोल्हापुरी हार तुम्ही या ठिकाणी बघत आहात, तो देखील तुम्हाला या शॉपवरती अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर इथे देवीसाठी लागणारे कानातले देखील आहेत. हे कानातले आहेत ना, हे ट्वेंटी रुपीजपासून स्टार्टिंग आहेत. त्याचबरोबर देवीसाठी लागणारी नथ आणि इतर श्रृंगाराचे सामान ह्या शॉपवरती सर्व काही तुम्हाला अवेलेबल असणार आहे. अशा प्रकारचा मुखवटा घेतलात ना तर तुम्ही अशा प्रकारे देवीला नथ वगैरे घालून देवीचा साज श्रृंगार करू शकताय. त्याचबरोबर मुखवट्यांमध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे असंख्य व्हरायटीमध्ये, असंख्य कलर टोन्समध्ये तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर देवीचे दागिने असो, नथ असो, वस्त्र असो, सर्व काही तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. या ठिकाणी आता आईच्या हातामध्ये एकवीरा आईचा मुखवटा आहे. तुम्ही इकडे बघू शकताय, खूपच सुंदर असा हा मुखवटा आहे आणि याची किंमत साडेपाचशे रुपये आहे. जर तुम्हाला देवीच्या सजावटीसाठी सेपरेट सेपरेट सामान नसेल घ्यायचं तर एक कंप्लीट सेट देखील ऑप्शन याच्या शॉपवरती अवेलेबल आहे आणि हा कंप्लीट सेट तुम्हाला पाचशे रुपयाला मिळणार आहे.
त्याचबरोबर देवीचं उद्यापन असेल त्या दिवशी देण्यासाठी भेट म्हणून तुम्ही देवीचे असे फोटोज, अशा प्रकारच्या चुनरीज आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, त्याचबरोबर हळदी कुंकूचे साचे किंवा हळदी कुंकूची पानं असे तुम्ही देऊ शकता. ते देखील या शॉपवरती अवेलेबल आहे. जर तुम्हाला देखील मार्गशीर्ष महिन्यातील देवीच्या पूजेसाठी लागणारं सामान घ्यायचं असेल तर उल्हासनगर येथील Mohit एंटरप्राइजेस यांच्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. यांच्याकडे सर्व प्रकारचे देवीचे मुखवटे तसेच वस्त्र अलंकार अवेलेबल आहेत. या शॉपचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी कायमच घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक एक लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका मस्त आणि नवीन व्हिडिओबरोबर.